राज्यकर्तेच जर असे प्रकार करत असतील तर ते लोकशाहीला धोकादायक असल्याचं मत आमदार अमित देशमुख यांनी व्यक्त केलं आहे. लातूरात काल छावा कार्यकर्त्यांना झालेली मारहाण ही निषेधार्ह असून राज्यकर्तेच जर असं करणार असतील तर लोकशाही धोक्यात आहे असं मत माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी व्यक्त केलं आहे. सत्तेची धुंदी असल्यामुळे विधान भवनात हेही घडलं आणि लातूरात देखील अशी घटना तेही शासकीय आवारात घडली आहे. त्यामुळे लोकशाहीला हे घातक असल्याचे देखील यावेळी आमदार अमित देशमुख यांनी स्पष्ट केलंय. यासोबतच आपल्या पक्षाची प्रति प्रतिमा कशी ठेवायची ही त्या पक्षाच्या नेत्यांची जबाबदारी असून तोच मुद्दा छावाचे कार्यकर्ते मांडत होते आणि त्यांना ते रुचलं नाही म्हणूनच बेदम मारहाण केली. त्याचा निषेध देखील आमदार अमित देशमुख यांनी व्यक्त केला आहे.
होतं लातूरमध्ये ते घडलं, आश्चर्य आहे. राज्यकर्तेच समजा जर असं करणार असतील, वागणार असतील तर मग लोकशाही अडचणीत येते. शासकीय आवारामध्ये हे घडतं. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये गेल्या आठवड्यात घडलं, आज लातूर येथे शासकीय आवारामध्ये हे घडतंय. त्यामुळं सत्तेच्या धुंदीमध्ये आम्ही आहोत काय असं साधारणतः सामान्य माणसांमध्ये चर्चा आहे. आणि आता आपण म्हणणंही मांडायचं नाही, तक्रारही करायची नाही, आंदोलनही करायचं नाही, असं जर राज्यकर्ते त्यांची समजूत असेल तर ती लोकशाहीला धोकादायक आहे. ते पक्षाकडं जर ते नोंदवणार असतात तर त्या पक्षाने त्याच्यावरती निर्णय करायचा. पक्षाचे मंत्री आहेत महायुतीच्या सरकारमध्ये आणि महायुतीच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून कार्यरत असताना तर त्या पक्षाने आपल्या पक्षाची प्रतिमा समाजामध्ये कशी असावी पक्षाने ठरवलं पाहिजे. तेच छावाचे नेते तोच मुद्दा मांडत होते आणि कदाचित तो त्यांना रुचला नाही आणि मग त्यांनी टोकाचं पाऊल उचललं, बेदम मारहाण त्यांनी त्यांना केली, त्याचा निषेध करतो.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.